पावसाळ्याचे दिवस होते. आभाळ काळाकुट्ट दाटून आलं होतं. गावातल्या लोकांच्या चेहऱ्यावर नेहमीसारखंच काहीतरी अनामिक भय पसरलेलं होतं. झुंजार विद्यामंदिर म्हणजे गावातील एकेकाळी चालू असलेली शाळा आता वर्षानुवर्ष बंद पडलेली. तर यावरच ही कथा आहे. तर नमस्कार मित्रांनो, GK Storyteller मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला जास्त वेळ न दवडता आजच्या या भयानक आणि थरारक अशा कथेला सुरुवात करूया. तर मी अमोल पाटील, जिल्हा परिषदेचा नवीन शिक्षक, नुकताच या गावात रुजू झालो. शिक्षण खात्याने असा आदेश दिला होता की ती जुनी शाळा आता पुन्हा सुरू करायची तयारी करावी. पहिल्याच दिवशी जेव्हा मी त्या शाळेजवळ पोहोचलो तेव्हा तिच्याकडे बघून तर माझ्या अंगावर काटाच आला. वाऱ्याच्या झुळकीने झाडांची पानं सळसळू लागली, खिडक्या चरचर असा आवाज करत होत्या आणि दरवाजावर अजूनही जुन्या काळातलं एक फलक लटकलेलं होतं आणि त्यावर लिहिलं होतं, झुंजार विद्या मंदिर, स्थापना एकोणीसशे अडुसष्ट. पण आता मात्र त्यावर कोळ्यांचे जाळे आणि काळी धूळ जमा झाली होती. गावातल्या एका म्हाताऱ्या आजोबांनी मला सहज सांगितलं, अरे बाबा, ती शाळा परत उघडायची नाही. तिथं गणेश नावाच्या एका मुलाचं अपघातानं मरण झालं होतं. तेव्हापासून रात्रीचं तिथं विचित्र अनुभव येतात म्हणतात, पण कोणी बी दिसत नाही. मी त्यावर हसलो. अरे हे सगळं अंधश्रद्धा आहे असं मनाशीच म्हणत मी शाळेत पाऊल टाकलं. मी पुढे जाऊन दार ढकललं तसं सर्वत्र धूळ उडू लागली. आतमध्ये सर्वत्र अंधार दाटला होता. काच फुटलेल्या खिडक्यातून चांदण्यांचा थोडा प्रकाश आतमध्ये येत होता. सगळीकडे तुटकी बाकं, भंगलेला फळा आणि एका कोपऱ्यात एक जुनं लोखंडी कपाट. मी त्या कपाटात बघायला गेलो. आतमध्ये जुने रजिस्टर, काही वह्या आणि काही तुटक्या खडूचे तुकडे. त्यात एक वही विशेष दिसली. वर्ग सातवी, गणेश शिंदे असं नाव मुखपृष्ठावर लिहिलेलं होतं. कुतूहलाने मी ती वही उघडली. वहीत काही ओळी अजूनही स्पष्टच होत्या. त्यामध्ये लिहिलं होतं, सर, मी उद्या शाळेत येणार नाही, मला सगळं संपवायचं आहे. त्या ओळी वाचूनच माझ्या अंगावर सरसरून काटा आला. एखाद्या लहान मुलाने अशी ओळ का लिहिली असेल? पुढची पानं रिकामी होती, पण शेवटच्या पानावर हलक्या पेन्सिलने कोरलेलं दिसलं, मला अंधारात ठेवू नका. त्या अक्षरांकडे पाहताच माझ्या मागून हलका ठकठक असा आवाज झाला. मी झटक्यात वळालो तर दार हलत होतं, पण अजिबात वाराही नव्हता. क्षणभर मला वाटलं कुणीतरी माझ्या समोरूनच पळालं. मी जरा निरखून पाहण्याचा प्रयत्न केला, पण तिथं कुणीही नव्हतं. आता बराच उशीर झाल्याने मी शाळेतून बाहेर पडलो. त्या रात्री मी गावातल्या शिक्षकांच्या वसतिगृहात थांबलो होतो. मात्र मनातली ओहीची ओळ सतत माझ्या डोक्यातच घुमत राहिली. मला अंधारात ठेवू नका, नेमका याचा अर्थ असेल तरी काय? मी रात्रभर त्याचा विचारच करत राहिलो. पुढच्या दिवशी मी पुन्हा शाळेत गेलो. वर्गात शिरताच मला काहीतरी वेगळंच जाणवलं आणि माझं लक्ष समोरच्या फळ्यावर गेलं. त्यावर कोणीतरी लिहिलं होतं, स्वागत आहे सर. ते बघून मात्र मी गारठलोच. काल मी फळा स्वच्छ पुसला होता आणि आता त्यावर हे कुणी लिहिलं असेल? आवाज न करता वर्गाच्या कोपऱ्याकडे मी बघितलं. तिथं एका बाकावर लहान पावलांचे ठसे उमटलेले होते, अगदी ओले, जणू कोणीतरी नुकतंच चालून गेलं असावं. कोण आहे तिथं? मी ओरडलो. आवाज वर्गभर घुमला, पण समोरून काहीही प्रतिसाद आला नाही. फक्त फळ्यावरील स्वागत आहे सर या शब्दाखालून खडू आपोआपच खाली पडला आणि कचकच असा आवाज करत तुटला. त्या घटनेनंतर मात्र मी थेट गावातल्या जुन्या हेडमास्टरांकडे गेलो. ते आता म्हातारे झाले होते. डोळ्यांवर जाड चष्मा, पण आठवणी अजूनही ताज्या. मी त्यांना विचारलं, मास्तर, गणेश शिंदे? ते नाव ऐकताच त्यांच्या चेहऱ्यावरची रंगत गेली. हो, तो मुलगा अभ्यासू होता. एके दिवशी उशिरा आला म्हणून मी त्याला शिक्षा दिली होती. आम्ही त्याला वर्गात बंद करून ठेवलं आणि सर्वजण घरी निघून गेलो. त्या रात्री शाळेत वीज पडली आणि शाळेचा फ्यूज उडाला. आम्ही दुसऱ्या दिवशी दार उघडलं तेव्हा गणेश तिथंच बाकावर पडलेला होता. आणि एवढं बोलून त्यांनी त्यांचं बोलणं थांबवलं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. घोगऱ्या आवाजात ते पुन्हा सांगू लागले आणि त्यानंतर गणेश पुन्हा कधी उठलाच नाही. त्याच्यानंतर त्या वर्गात कुणीही जायला घाबरत होतं, कारण अनेक पोरांना विचित्र विचित्र अनुभव यायला लागले. कोणाला हसण्याचा आवाज यायचा, तर कोणाला असं वाटायचं की माझ्या बाजूला कुणीतरी बसलेला आहे. आणि अनेक लोकांनी तर पाहिलंय की रात्रीचं शाळेत गणेश त्यांना दिसतो. आणि रात्रपाळीचे वॉचमॅन सांगतात, रात्री तिथं वही उघडते, पेन्सिल चालू लागते आणि लहान हसण्याचा आवाजही येतो. ते सर्व ऐकून माझं मन थोडं हादरलं, पण मी ठरवलं हे सगळं मी स्वतःच पाहणार.
त्या रात्री मी एक वही, मोबाईल आणि टॉर्च घेऊन त्या शाळेत शिरलो. दार बंद केलं. बाहेर मुसळधार पाऊस चालू झाला. वर्गात पाण्याचे थेंब पडत होते. पंखा आता हळूहळू फिरत होता, जणू कोणी अदृश्य हाताने हलवतोय. मी हळूवार ती वही उघडली. तिचं पहिलं पान रिकामं, पण टॉर्चचा प्रकाश थोडा बाजूला गेला. तेव्हा माझं लक्ष गेलं की अक्षरं हळूहळू उमटत होती, जणू कोणीतरी अदृश्य हाताने फळ्यावर लिहितंय की काय. सर, तुम्ही परत आलात. आणि खरोखर फळ्यावरचं ते वाक्य वाचून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या हातातून टॉर्च गळून पडला. अंधारात खडूच्या त्या खरखर आवाजाने हवा थंडगार झाली आणि मग हलका आणि एक निष्पाप आवाज आला, सर, मी शिकायला आलोय. मी त्या दिशेने पाहिलं. वर्गाच्या शेवटच्या बाकावर एक लहानशी सावली बसलेली होती. पांढऱ्या शर्टात, पण चेहरा अस्पष्ट. मी काही बोलण्याआधीच त्या सावलीनं वही बंद केली आणि झटक्यात माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात काहीतरी विचित्र शांतता होती आणि मग क्षणात तो हवेच्या लहरीत विरला. मी जाग्यावरच थिजून गेलो. फळ्याकडे पाहिलं, तिथे पुन्हा लिहिलं होतं, सर, तुम्ही मला ओळखता का? आणि पुढच्या क्षणी वर्गाच्या मागच्या बाजूचा दरवाजा आपोआपच करकर असा आवाज करत उघडला गेला. एक थंड गार वारा आतमध्ये शिरला. टॉर्चची ज्योत हलली आणि त्या क्षणी फळ्यावरच्या अक्षरांखाली हळूहळू आणखीन एक ओळ उमटू लागली. ती ओळ होती, मी अजून इथेच आहे. अमोलचा श्वास अडकला. त्याने झटक्यात टॉर्च उचलला आणि त्या दिशेने फिरवला, पण तिथं आता कोणी बी नव्हतं. मात्र हवेतील तो वास त्याच्या नाकात शिरत होता, जणू एखादं लहान मूल अजूनही ओलं ओलं बसलंय वर्गात. आणि असा सहवास जाणवत होता की माझ्या बाजूला नक्कीच कोणीतरी आहे. आणि तेवढ्यात टॉर्च लुकलुकत बंद झाली. अंधारात काहीतरी सरकतंय, जणू काही लहान हातांनी बाकावर कुणीतरी काहीतरी घासतंय. पेन्सिलचा खरखर असा आवाज आवाज इतका तीव्र होता की जणू कानातच घुसत होता. अमोल आता प्रचंड घाबरला. मोबाईलच्या फ्लॅशलाईटने त्याने उजेड केला. त्याचं संपूर्ण अंग घामाने भिजलं होतं. बाकावर लहान लहान बोटांच्या खुणा आणि मागे चिखलाने माखलेल्या एका बाकावर मात्र काही स्पष्ट अक्षरं दिसली. सर, तुम्ही मला माफ केलं का?
ते बघताच अमोल घाबरून मागे सरकला आणि अचानक त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. तो स्पर्श एकदम थंडगार, अगदी बर्फासारखा. त्याने वळून पाहिलं, तिथे एक लहान मुलगा उभा होता. पांढरा शर्ट, निळी हाफ पॅन्ट आणि कपाळावर विजेच्या प्रकाशात चमकणारा ओला केसांचा पुंजका. त्याचा चेहरा एकदम फिकट, डोळे खोलवर गेलेले, पण त्यात अंधाराच्या गाठी होत्या. तो एकदम भेसूर आणि भरड्या आवाजात म्हणाला, सर, मी शिकलो नाही म्हणून तुम्ही रागवलात ना? अमोल काहीही बोलू शकला नाही. त्याचे ओठ कोरडे पडले. त्या मुलाच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य हळूहळू वाकडं झालं. डोळ्यात काळसर पोकळ्या निर्माण झाल्या. तोंड उघडलं आणि आतमध्ये काहीही नव्हतं, फक्त रिकामी गडद काळोखाची गुहा. आता जोरजोरात खिडक्या आपटू लागल्या. फळ्यावरून खडू उडत होती. वहीची पानं जणू हवेत उडून भोवती फिरू लागली. दरवाजाचं कुलूपही आपोआपच फिरलं. टक टक टक. अमोल मोठ्याने किंचाळला, पण त्याचा आवाज मात्र घशातच अडकला. आणि अचानक फळ्यावर सगळी अक्षरं स्वतःच लिहिली जाऊ लागली. आता त्यावर लिहिलं होतं, सर, मी शिकायला आलोय, मला अंधारात ठेवू नका. फळा एकदम लालसर झाला. अक्षरं जणू रक्ताने कोरलेली वाटत होती. वर्गभर ओल्या मातीचा वास पसरला आणि एका क्षणातच दिवे लागले. वर्गात अमोल एकटाच नव्हता. प्रत्येक बाकावर लहान मुलांच्या सावल्या बसलेल्या होत्या. त्यांचे चेहरे काळे, डोळे निखाऱ्यासारखे लाल आणि ते सगळे एकाच वेळी म्हणाले, सर, नवा धडा शिकवा. अमोल घाबरून खाली पडला. त्याच्या हाताला जमिनीवर काहीतरी ओलसर जाणवलं. त्याने खाली पाहिलं तर ते रक्त होतं. त्याच्या हातातली वही आपोआपच उघडली आणि शेवटचं पान स्वतःच उलटलं. आता त्यावर लिहिलं होतं, मी कुणाची तरी वाटच बघत होतो, आता तुम्ही माझ्या जागी अडका, मी आज मुक्त होईल. क्षणात वर्गात गारठा पसरला. सगळं काही शांत झालं. खिडक्या थांबल्या, वाराही स्थिर झाला आणि फळ्यावर उमटलं, आजपासून आपल्याकडे नवीन शिक्षक आलाय. आणि क्षणात सर्वत्र अंधार पसरला. सकाळी गावकरी शाळेकडे धावतच आले. दारातून बंद होतं. कितीही ठोठावलं तरी ते दार उघडतच नव्हतं. गावकऱ्यांनी थोडा धीर धरून शेवटी तो दरवाजा तोडला.
वर्गात स्मशान शांतता पसरली होती. बाका जिथंच्या तिथं होती. फळा स्वच्छ, फक्त एका बाकावर ठेवलेली वही ती मात्र उघडीच होती. शेवटचं पान ताज्या शाईत लिहिलेलं आणि त्यावर लिहिलं होतं, धडा नंबर एक, अंधारात सुद्धा शिकवणं थांबवू नका. आणि खडूचा एक तुकडा अजूनही फळ्याच्या कोपऱ्यात आपोआपच फिरत होता, जणू कोणीतरी अद्याप शिकवतंय. त्या घटनेनंतर पोलीस चौकशी झाली, अनेक तपास केले गेले, पण अमोलचा मात्र कुठेही पत्ता लागला नाही. काही लोक म्हणतात तो मेला, तर काही म्हणतात तो आत्मा त्याला त्याच्यासोबत घेऊन गेला. पण त्याचं शवही त्या घटनेनंतर कधीही मिळालं नाही. अजूनही ती शाळा तशीच बंद आहे. आतमध्ये शिरायचं धाडस आता पुन्हा कुणीही करत नाही. रात्री मात्र अजूनही तिथं वह्याच्या पानांचा आवाज, पावलांचा ठसा आणि मोठ्याने सर असा एखादा ओळखीचा हाक देणारा स्वर ऐकू येतो. त्या विचित्र घटनेनंतर मात्र सरकारनेही तिथे हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला नाही. आता आमच्या गावची शाळा दुसऱ्या एका ठिकाणी बांधलेली आहे. सर्व मुले तिथे जाऊन शिकतात, पण ती शाळा अजूनही रहस्य बनून राहिलेली आहे. ना कोणी तिथं जातं, ना ते रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करतं, कारण प्रत्येकाला भीती असते, जर कोणी ते रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला तर तोही त्या शाळेतच हरवून जाईल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या अशाच थरारक bhaykatha, लोकांचे सत्य अनुभव हे तुम्ही चुकवणार नाहीत. तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओत एका नवीन कथेसह. धन्यवाद.